गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात स्मशानभूमीतून दहन करण्यात आलेल्या मृतदेहाच्या राखेची चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा घडलाय. मागील काही वर्षात वैकुंठ स्मशानभूमी येथून अशाच प्रकारे तिसऱ्याच्या विधीला गेलेल्या मयताच्या नातेवाईकांना असाच अनुभव आल्याचं दिसून आल्यानंतर नगरपालिकेनं या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत व सुरक्षा रक्षक नियुक्त करावा अशी मागणीही झाली होती. मात्र वारी काळात तत्पर असलेल्या पालिका प्रशासनाला या शहरातील नागरिकांच्या भावनेशी जोडल्या गेलेल्या प्रश्नांची दखल गंभीर वाटत नाही अशीच प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसून आली आहे. आता आज पुन्हा देखील येथील वैकुंठ स्मशानभूमीत असाच प्रकार घडलाय. सुवर्णकार समाजातील एका वृद्धेचे सतरा ऑगस्ट रोजी निधन झालं होतं. आज तिसऱ्याचा विधी करण्यासाठी त्यांचे कुटुंबीय व समाज बांधव त्या ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी राख चोरीस गेल्याचं दिसून आलं. महिलांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने भावनेपोटी काढत नाहीत, यातूनच चोरटे या ठिकाणचे ठिकाणी डल्ला मारत असल्याचं म्हटलं जात आहे. याबाबत आज पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देत सुरक्षा रक्षक नियुक्त करावेत व सीसीटीव्ही बसवावेत अशी मागणी केली होती. यावेळी लाड सोनार समाजाचे अध्यक्ष जगदीश जोजारे, माजी नगरसेवक विक्रम शिरसट, निलेश डोंबे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष काका बुराडे तसेच विविध पक्ष पदाधिकारी तसेच सुवर्णकार समाज बांधव उपस्थित होते.
परवा आमचे मित्र नगरसेवक जोजारी मेंबर यांच्या चुलते यांचे निधन झालेले असताना आज तिसऱ्या दिवशी स्मशानभूमी येथे ते गेल्यानंतर त्यांना आढळून आले की जे विधी राख असते ते राख चोरीला गेलेली आहे. त्या संदर्भात आम्ही सर्व सोनार समाज असेल, नगरसेवक असतील, सर्व सामाजिक संघटना यांना घेऊन नगरपालिकेच्या प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की त्या हिंदू स्मशानभूमीमध्ये गैरसोय होत आहे, ते तिथं सी सी टी टी व्ही कॅमेरे कोणत्याही प्रकारे उपलब्ध नाही. अशा घटना ह्याच्या आधी पण दोन तीन वेळा घडलेल्या आहेत. या घटना घडल्यानंतर त्यांच्या नातेवाईक असतील, घरातले असतील, पाहुणे असतील, त्यांच्या मनाच्या कुठं तर भावना दुखावल्या जात असतील. त्याच्यामुळं या संबंधित कोण हे असे प्रकार घडवत असतील त्यांच्यावरती अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला पण निवेदन देणार आहे आणि नगरपालिका प्रशासनाला आम्ही सी सी टी व्हीबाबत निवेदन दिलेलं आहे. जर अशा घटना बंद नाही झाल्या तर आम्हाला नगरपालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
पंढरपूर स्मशानभूमीच्या गैरसोयीबद्दल अनेकदा तक्रारी केलेल्या होत्या पंढरपूर नगरपालिकेकडं. त्या स्मशानात कुत्रे, गाढवे आदी आदी प्राणी तिथं वावरत असून तिथं कुठलीही व्यवस्था नव्हती. परवा आमच्या सोनार समाज भगिनीचं निधन झाल्यानंतर तिसऱ्याचा विधी करण्यासाठी तिथं गेलं असता तिथली पूर्णतः राख चोरीला गेलेली आहे आणि अशा घटना वारंवार घडत आहेत. यावर नगरपालिकेनं कायदेशीर कारवाई करावी यासाठी आम्ही समाजबंधू सगळे पंढरपूर नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याकडे आलो होतो. तरी नगरपालिकेने स्मशानभूमीच्या बाबतीत पूर्णतः पूर्णतः नियोजन करून स्मशानभूमीतील गैरव्यवस्था दूर करावी.
तर सी सी टी व्हीची मागणी केलेली आहे. तसंच आज सकाळी मी आमचेही नातेवाईक आज गेलतो, तर लिंगायत स्मशानभूमीत ही अशीच काही गोष्टी घडतात की तिथं पाणी पुरवठा वेळोवेळी होत नाही. तर मी आत्ता सी ओ साहेबांना तसं एक तोंडी बोलणं आलं, चर्चा झाली की तिथेही सी सी टी व्ही व पाण्याची कंटिन्यू मागणी आहे आमची, ती मागणी पूर्ण व्हावी.